लोकसभेसाठी लोकांमधून एकदाही निवडून न येताही दोन वेळा म्हणजेच सलग 10 वर्ष भारताचं पंतप्रधानपद भूषवणारे एकमेव नेते 33 वर्षाची Rajya Sabha तली मोठी कारकीर्द संपवून आता निवृत्त होत आहेत. मात्र त्यांच्या पंतप्रधान पदापेक्षाही त्यांचं अर्थमंत्रीपद आणि तो कार्यकाळच खऱ्या अर्थानं गाजला होता. भारतीय आर्थिक सुधारणांचे कार्यवाहक Dr. Manmohan Singh 3 एप्रिल 2024 ला अधिकृतरित्या Rajya Sabha तून निवृत्त झाले. Manmohan Singh यांची 5 दशकांची राजकीय कारकीर्द खऱ्या अर्थानं संपुष्टात आली. Accidental Prime Minister मात्र अर्थमंत्री म्हणून देदीप्यमान कामगिरी करणारे Manmohan Singh जास्त लक्षात राहतात ते अर्थमंत्री म्हणून, कारण त्याच वेळी त्यांची कारकीर्द ही खऱ्या अर्थानं देदीप्यमान ठरली. PV Narasimha Rao यांच्यासोबत त्यांनी कशा पद्धतीनं भारतीय अर्थव्यवस्थेची घडी बसवली आणि पंतप्रधान पदापेक्षाही ते अर्थमंत्री म्हणून का गाजले, या सगळ्यांचाच मागोवा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. माजी पंतप्रधान Manmohan Singh हे भारतीय राजकारणातलं एक मोठं नाव. गेली 5 दशकं भारतीय राजकारणावर आपला प्रभाव टाकणारे Manmohan Singh लक्षात राहिले ते भारतीय आर्थिक सुधारणांचे कार्यवाहक म्हणून. या मागची सगळी प्रेरणा PV Narasimha Rao यांची होती. देशाच्या अर्थव्यवस्थेतले सगळे राजकीय अडथळे दूर करण्याचं काम नरसिंहराव यांनीच केलं. कारण Manmohan Singh यांना जे कठोर निर्णय घ्यावे लागले ते कठोर निर्णय घेणे त्यांना एकट्याला शक्य नव्हतं. त्याचे राजकीय परिणाम भोगण्याची त्यांची क्षमता नव्हती किंवा त्यांची ती प्रकृतीच नव्हती. पण नरसिंहराव यांनी Manmohan Singh यांचा आत्मविश्वास वाढवला. आर्थिक सुधारणा धोरण राबवताना त्यांच्यावर होणारे सगळे राजकीय वार आपल्या अंगावर झेलले आणि Manmohan Singh यांना आर्थिक पातळीवर कठोर निर्णय घेण्याची संपूर्ण मोकळीक आणि राजकीय स्वातंत्र्य दिलं. त्या पायावरच आजच्या भारताच्या बळकट अर्थव्यवस्थेचा डोलारा उभा आहे. यात नरसिंहराव आणि Manmohan Singh या अत्यंत बुद्धिमान नेत्यांचा सिंहाचा वाटा आहे. 1991च्या जून जुलै महिन्यात भारत एका आर्थिक संकटाच्या उंबरठ्यावर होता. मे महिन्यात निवडणूक प्रचारासाठी तामिळनाडूत असलेल्या राजीव गांधींची हत्या झाली आणि सगळा देश हादरला होता. आणि त्याच वेळी 21 जून 1991 वयाची 70 गाठलेल्या PV Narasimha Rao यांनी भारताचे 10वे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. त्यानंतर पुढील घडामोडी सुरू झाल्या. त्यावेळी राव यांना अर्थमंत्रीपदी एक विश्वासार्ह व्यक्ती हवी होती आणि मग Manmohan Singh यांचं नाव समोर आलं. त्यावेळी Manmohan Singh हे विद्यापीठ अनुदान आयोगाचे प्रमुख होते आणि एका रात्री डॉक्टर PC Alexander हे Manmohan Singh यांच्या घरी गेले आणि तुम्ही अर्थमंत्री व्हावं अशी नरसिंहरावांची इच्छा आहे असं त्यांनी Manmohan Singh यांना बोलून दाखवलं.
अलेक्झांडर हे त्यावेळी नरसिंहरावांचे सल्लागार होते. मात्र सिंग यांना ती बातमी खरी वाटेना, त्यामुळे त्यांनी अलेक्झांडर यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी Manmohan Singh यांना नरसिंहरावांचा फोन आला आणि खुद्द नरसिंहरावांनीच Manmohan Singh यांच्या समोर अर्थमंत्री पदाचा प्रस्ताव ठेवला आणि अखेर Manmohan Singh अर्थमंत्री झाले. देशाला डबघाईपासून वाचवण्याची जबाबदारी या दोन लोकांच्या खांद्यावर आली आणि ती त्यांनी व्यवस्थित पाळली. Manmohan Singh हा किस्सा नेहमी सांगायचे. ज्यावेळी मला अर्थमंत्री पदाची शपथ दिली त्यावेळी नरसिंहराव म्हणाले, यातून जर सगळं काही चांगलं झालं तर त्याचं श्रेय आपण सगळे घेऊ आणि जर वाईट झालं तर तुम्ही घ्या. मात्र Manmohan Singh यांनी नरसिंहरावांच्या नेतृत्वाखाली अनेक निर्णय घेतले आणि भारतीय अर्थव्यवस्था त्यावेळी मजबूत करण्याचा प्रयत्न केला. 1991 पूर्वी नरसिंहराव आणि Dr. Manmohan Singh यांनी फार काळ एकत्र काम केलं होतं असं नाही. राव राजकारणी होते आणि डॉक्टर सिंग हे धोरण सल्लागार. पण संकटाच्या घडीला एकत्र आलेल्या या दोघांनी कुठलेही मतभेद टोकाला जाऊ न देता आपल्यावर आलेली जबाबदारी 5 वर्ष निभावली. Manmohan Singh कारकिर्दीच्या दुसऱ्या टप्प्यात देशाचे पंतप्रधान बनले. पण Manmohan Singh यांना नरसिंहराव यांनी देशाचे अर्थमंत्री बनवलं आणि सोनिया गांधींनी त्यांना देशाचं पंतप्रधान करणं यामध्ये प्रचंड गुणात्मक तफावत होती. Manmohan Singh यांना अर्थमंत्री म्हणून नरसिंहराव यांनी जेवढी मोकळीक आणि स्वातंत्र्य दिलं त्याचा मागमूसही त्यांच्या पंतप्रधान काळाच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत शिल्लक उरला नव्हता. Manmohan Singh 5 वर्ष अर्थमंत्री आणि 10 वर्ष पंतप्रधान होते, पण त्यांचे 5 वर्षाचे अर्थमंत्रीपद हे जास्त देदीप्यमान होतं. देशाच्या अर्थ आणि राजकीय व्यवस्थेवर सर्वाधिक दूरगामी आणि खोलवर परिणाम करणारे होते. या उलट त्यांचं पंतप्रधानपद हे दुर्दैवानं Accidental Prime Minister सारखं होतं. याचं राजकीय कारण संपूर्णपणे वेगळं, पण बौद्धिक कारण मात्र ज्या पद्धतीनं नरसिंहराव आणि Manmohan Singh यांची बौद्धिक वेवलेंथ जुळली तशी Manmohan Singh आणि सोनिया गांधी यांची कधीच जुळू शकली नाही. उलट राहुल गांधींसारख्या नेत्यांकडून ऑर्डिनन्स फाडण्याची अपमानास्पद घटना त्यांना पंतप्रधान पदावर असताना सहन करावी लागली. Dr. Manmohan Singh यांना पंतप्रधान म्हणून वैयक्तिक पातळीवर कुठल्याच भ्रष्टाचाराच्या आरोपाला कधीच सामोरं जावं लागलं नाही. पण आपल्या मंत्रिमंडळातल्या भ्रष्ट मंत्र्यांवर नियंत्रण राखणं हे त्यांना सोनिया गांधींच्या काँग्रेसच्या राजकीय व्यवस्थेनं करू दिलं नाही. उलट सोनिया गांधींच्या अध्यक्षतेखाली नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल ही घटनाबाह्य परिषद Manmohan Singh यांच्या मंत्रिमंडळाची पॉलिटिकल बॉस म्हणावी इतपत प्रभावी बनून वावरली होती. यात Manmohan Singh यांची वैयक्तिक मर्यादा केवळ दाखवायची किंवा टोचायची म्हणून नव्हे, पण राजकीय वस्तुस्थिती मात्र दुर्दैवी असली तरी जळजळीत होती हे नाकारून चालणार नाही.
त्या उलट Dr. Manmohan Singh यांचे देशातल्या सर्वपक्षीय बुद्धिमान नेत्यांशी उत्तम संबंध राहिले. अगदी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या उजव्या नेत्यांपासून ते ज्योती बसू यांच्यासारख्या पूर्ण डाव्या नेत्यांपर्यंत Manmohan Singh यांचे संबंध विशिष्ट बौद्धिक दर्जा राखूनच राहिले. 1991चं आर्थिक सुधारणांचं पहिलं बजेट मांडताना त्यांनी ज्या कर सवलती दिल्या त्यावेळी त्यांचा उल्लेख करताना त्यांनी मोटारीवरची कर सवलत ही सूचना WB कडून आली आहे असा उल्लेख केला. त्यावेळी लोकसभेत हजर असलेल्या अनेकांना हा वर्ल्ड बँकचा दबाव असल्याचं वाटलं, पण Manmohan Singh यांनी ताबडतोब खुलासा केला, हे WB म्हणजे वर्ल्ड बँक नव्हे तर वेस्ट बेंगॉल आहे. त्यावेळी पश्चिम बंगालमध्ये ज्योती बसू मुख्यमंत्री होते आणि त्यांची कम्युनिस्ट पार्टीची राजवट होती. त्यांच्या सरकारनं मोटारीवरच्या कर सवलतीची सूचना केली होती आणि ती अर्थमंत्री म्हणून Manmohan Singh यांनी स्वीकारली होती. इतकंच नाही तर आजच्या भारताला सर्वात वादग्रस्त राजकीय मुद्दा म्हणजे राहुल गांधींनी केलेल्या सावरकरांच्या अपमानाचा. पण Dr. Manmohan Singh यांनी एका पत्रकार परिषदेत सावरकर मुद्द्यावर काँग्रेसच्या दृष्टिकोनातून अतिशय सटीक भाष्य केलं होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांना काँग्रेस देशभक्त जरूर मानतं. इंदिरा गांधींनी सावरकरांवर टपाल तिकीट प्रकाशित केलं होतं, पण काँग्रेस सावरकरांच्या हिंदुत्व मुद्द्याशी सहमत नाही असं Manmohan Singh यांनी त्या पत्रकार परिषदेत म्हणाले होते. सावरकर मुद्द्यावर गंभीर राजकीय मतभेद कुठे व्यक्त करायचे याचा हा राजकीय वस्तुपाठ त्यांनी घालून दिला होता. सावरकरांच्या हिंदुत्व मुद्द्याला विरोध करताना त्यांची देशभक्ती किंवा त्यांनी भोगलेला तुरुंगवास, त्यांचं योगदान नाकारायचं काहीच कारण नाही, हेच Manmohan Singh यांनी इंदिरा गांधींचा हवाला देऊन अप्रत्यक्षपणे राहुल गांधींना सूचित केलं होतं. पण राहुल गांधींनी Manmohan Singh किंवा त्यांची आजी इंदिरा गांधी यांचं अजिबात ऐकलं नाही. हा नजीकचा इतिहास आणि वर्तमान आहे. Dr. Manmohan Singh यांचे राजकीय दृष्ट्या काही प्रमाणात सोनिया गांधींशी पटलं, कारण तसं पटवून घेणं दोन्ही नेत्यांना अपरिहार्य होतं. पण राहुल गांधींच्या बाबतीत मात्र बिलकुलच तसं नव्हतं. राहुल गांधींनी Manmohan Singh सरकारचा एक ऑर्डिनन्स भर पत्रकार परिषदेत फाडला, हा त्यांच्या सरकारचा अपमान होता. तो त्यांना सहन करावा लागला. त्यावर त्यांना काही बोलता आलं नाही. ही Manmohan Singh यांची राजकीय शोकांतिका होती. पण Manmohan Singh यांची कारकीर्द ही शोकांतिकेत संपली नाही, आपले राजकीय कर्तव्य पूर्ण केल्यानंतरच संपली.
370 कलमावर Rajya Sabha त मतदानाच्या वेळी Manmohan Singh आवर्जून हजर राहिले. वास्तविक त्यावेळी त्यांची तब्येत बरी नव्हती. मतदानाचा निकाल काय लागणार हे त्यांना निश्चित माहिती होतं, तरी देखील त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली नाही. याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात आवर्जून केला होता. Manmohan Singh यांची राजकीय कारकीर्द दैदिप्यमानच राहिली, पण Manmohan Singh यांची कारकीर्द संपताना सोनिया गांधी किंवा राहुल गांधी यांनी नव्हे तर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक भावपूर्ण पत्र लिहून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. ही बाब देखील विशेषत्वाने अधोरेखित केली पाहिजे. वास्तविक राजकीय अपरिहार्यतेपोटी का होईना, पण सोनिया गांधींनी Manmohan Singh यांना पंतप्रधानपदी नेमलं. Manmohan Singh यांनी 10 वर्ष इमाने इतबारे आपला इतमाम राखून पंतप्रधान पद सांभाळलं, पण तरी सोनिया गांधींनी त्यांना असं पत्र लिहिल्याचं आज तरी दिसत नाही. राहुल गांधींनी त्यांना तसं पत्र लिहिणं हे संभवतच नाही. पण म्हणून Manmohan Singh यांची कारकीर्द ही झाकोळलेली ठरत नाही, ती उज्ज्वलच आहे. कारण ते नरसिंहराव यांचे शिष्य आहेत आणि भारतीय आर्थिक सुधारणांचे कार्यवाहक आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.